नमस्कार, मी इंजिनियर भरत डंके स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं आपला भरत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच दिवसांना आज आपण व्हिडिओ करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जी two B H K site आपण कंप्लीट केलेली आहे ती नेमकी कशा पद्धतीनं आहे आणि ही साईट कंप्लीट करत असताना नेमका कोणकोणत्या गोष्टींचा विचार जो आहे तो करण्यात आलेला आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये या प्रोजेक्टबद्दल माहिती घेऊ. तर मित्रांनो, आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो पूर्वमुखी आहे, म्हणजेच या प्रोजेक्टच्या पूर्व दिशेला आहे तो रस्ता आहे. त्यामुळं या प्रोजेक्टचं प्लॅनिंग जे आहे ते करत असताना पूर्वमुखी रस्ता आणि पूर्णपणे वास्तुशास्त्र या गोष्टींचा विचार करून प्लॅनिंग केलेला आहे. तर चला आपण एक एक करून हा प्रोजेक्ट जो आहे तो समजावून घेऊ. सगळ्यात पहिला आपण एलिव्हेशनचा विचार करू. हा जो आपला प्रोजेक्ट आहे तो ग्राउंड फ्लोअरचा असलेला प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी आपण एलिव्हेशनमध्ये बघू शकता की एकदम सिंपल आणि दिसायला डिसेंट दिसेल या पद्धतीने याचं एलिव्हेशन जे आहे ते आपण केलेलं आहे. या एलिव्हेशनवरून तुमच्या लक्षात येईल की वास्तुशास्त्राचा विचार जो आहे तो आपण कशा पद्धतीने केलेला आहे. यामध्ये या प्लॅनिंगमध्ये जे तुम्हाला समोर दिसत आहे ते आग्नेय दिशेला किचन आहे आणि ईशान्य दिशेला तुम्हाला जो मेन डोअर दिसत आहे तो आपला हॉलचा मेन डोअर आहे आणि ईशान्य दिशेच्या समोरील बाजूस ओपन स्पेस सोडलेली आहे आणि त्या ठिकाणी पोर्च घेऊन पार्किंगची जी व्यवस्था आहे ती या ठिकाणी केलेली आहे. तर आता आपण या प्रोजेक्टमधील एक एक युनिट जे आहेत ते समजावून घेऊ. सगळ्यात पहिला आपण हॉलचा विचार करू. हॉल जो आहे तो या प्रोजेक्टच्या ईशान्य दिशेला घेतलेला आहे आणि या हॉलचा मेन दरवाजा जो आहे त्याची साईज आहे साधारणतः साडेतीन फूट रुंदी आणि उंची जी आहे ती सात फूट आहे आणि या हॉलची लांबी रुंदी आहे ती आहे रुंदी ती चौदा फूट आणि लांबी जी आहे ती वीस फूट आहे. या हॉलमध्ये आपण बघू शकताय की प्लॅनिंग करत असताना विंडोची पोझिशन जी आहे ती टाईल्सपासून फक्त दोन फुटावर ठेवलेली आहे आणि या ठिकाणी प्लेन ग्लासचा वापर जो आहे तो आपण स्लायडिंगसाठी केलेला आहे. तसेच हॉलमध्ये बाकीच्या गोष्टींचा देखील विचार आपण या ठिकाणी केलेला आहे. सिलिंगसाठी आपण जिप्सममध्ये प्लॅनिंग केलेलं आहे आणि पी ओ पीचं म्हणजेच सिलिंगचं डिझाईन करत असताना ते जास्त कॉम्प्लिकेटेड दिसू नये व एकदम दिसायला डिसेंट आणि सिम्पल दिसेल या पद्धतीने त्याचं डिझाईन जे आहे ते आपण केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय की या हॉलच्या हिशोबाने आपण टी युनिट जे आहे ते या हॉलच्या पश्चिम दिशेला घेतलेला आहे आणि हॉलमधून किचनमध्ये जो जाण्यासाठीचा जो एंट्रन्स आहे तो एकदम मोठा ठेवलेला आहे, जेणेकरून ते दिसायला अगदी व्यवस्थित दिसेल. या हॉलमध्ये टाईल्सच्या बाबतीत विचार करायचा झाला तर आपण मार्बल आणि टाईल्स फ्लोरिंगचा वापर जो आहे तो या ठिकाणी केलेला आहे. तर आता आपण हॉल नंतर किचनचा जो आहे तो विचार करू. या ठिकाणी आपण बघू शकता की ही किचन जे आहे ते या बिल्डिंग प्रोजेक्टच्या आग्नेय दिशेला आहे, जी की वास्तुशास्त्रानुसार आहे. या किचनची लांबी रुंदी आहे ती म्हणजे बारा फूट बाय एकवीस फूट, म्हणजेच या किचनची रुंदी जी आहे ती बारा फूट आहे आणि लांबी जी आहे ती एकवीस फूट आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की आग्नेय दिशेला जो आहे तो किचन कट्टा या किचनमध्ये आपण बनवलेला आहे आणि एलिव्हेशनसाठी सुद्धा या ठिकाणी दोन बाय चारचा टाईलचा वापर आपण केलेला आहे. ब्लॅक पर्ल ग्रॅनाइटमध्ये आपण या ठिकाणी किचन कट्टा बनवलेला आहे आणि किचन ट्रॉलीची प्रोव्हिजन सुद्धा या ठिकाणी आपण केलेली आहे. किचन ट्रॉलीच्या कलरचा विचार करत असताना तो जो किचन ट्रॉलीचा कलर आहे तो पी ओ पीला किंवा टाईलच्या फ्लोरिंगच्या कलरला कसा कॉन्ट्रास्ट होईल याचा विचार जो आहे तो आम्ही या ठिकाणी केलेला आहे. प्लस या किचनमध्ये आपण बघू शकताय की आपण एक सेपरेट स्टोअररूमची प्रोव्हिजन केलेले आहे आणि किचनमधील जे भांडी आहेत ते धुण्यासाठी आपण एक छोट्या युटिलिटीची प्रोव्हिजन सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. साधारणतः या युटिलिटीची साईज आहे ती म्हणजे चार फूट बाय चार फूट आणि जो की आपला स्टोअररूम आहे त्याची साईज आहे साधारणतः सहा फूट बाय चार फूट. ज्यावेळेस आपण या प्लॅनिंगमध्ये हॉलमधून मधल्या पॅसेजमध्ये येतोय त्यावेळेस आपल्या डाव्या हाताला जो आहे तो स्टेअरकेस आहे. या ठिकाणी स्टेअरकेस बनवत असताना आपण स्टेअरकेस खालून कसा आपल्याला भविष्यात बाहेर एंट्रन्स देता येईल याचा विचार करून स्टेअरकेस बसवलेला आहे आणि या ठिकाणी स्टेअरकेससाठी म्हणजेच जिन्यासाठी आपण ब्लॅक पर्ल ग्रॅनाइटचा वापर केलेला आहे आणि रायझरसाठी आपण जो आहे तो व्हाईट मार्बल टाईलचा वापर या ठिकाणी केलेला आहे. तसेच रेलिंगसाठी आपण एस एस रेलिंगचा वापर या ठिकाणी केलेला आहे. तसेच या पॅसेजमधला जर आपण उजव्या बाजूला बघितलं तर आपण या ठिकाणी कॉमन टॉयलेट बाथरूम ठेवलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की या कॉमन टॉयलेटमध्ये बारा बाय अठराचे रेग्युलर जे आपले वॉल टाईल्स आहेत त्याचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. तसेच सिलिंगसाठी या ठिकाणी पी व्ही सी सिलिंगचा जो वापर आहे तो आम्ही केलेला आहे. बाथरूमच्या पुढच्या बाजूला वॉश बेसिनची प्रोव्हिजन सुद्धा केलेली आहे, जेणेकरून वापरायला सर्व गोष्टी ज्या आहेत त्या एकदम सोयीच्या होतील आणि कुठेही कोणाची प्रायव्हसी जी आहे ती या ठिकाणी डिस्टर्ब होणार नाही. तर या प्लॅनिंगमधील म्हणजेच या आपल्या प्रोजेक्टमधील पुढचा युनिट आहे तो म्हणजे चिल्ड्रन बेडरूम. या ठिकाणी आपण बघू शकता की चिल्ड्रन बेडरूम जे आहे ते आपण या बिल्डिंगच्या वायव्य दिशेला बनवलेली आहे, जी की मास्टर बेडरूम सुद्धा आहे. या बेडरूमची साईज आहे पंधरा फूट बाय चौदा फूट. यामध्ये साधारणतः चौदा फूट बाय चार फुटाचं जे आहे ते आपण अटॅच टॉयलेट बाथरूमची प्रोव्हिजन या ठिकाणी केलेली आहे. या चिल्ड्रन बेडरूमच्या लांबी रुंदीचा विचार करताना आपण या गोष्टीचा विचार केला आहे की या ठिकाणी दोन सिंगल बेड जे आहेत ते अगदी व्यवस्थित बसली पाहिजे आणि त्यानंतरही या ठिकाणी या बेडरूमचं जे आहे ते वापर एकदम प्रशस्त पद्धतीनं झाला पाहिजे. या बेडरूमला सुद्धा आपण पी व्ही सी सिलिंगचा पर्याय निवडला आहे जो की बाथरूमसाठी आणि प्रॉपर बेडरूमच्या ठिकाणी आपण जिप्सम सिलिंगचा वापर जो आहे तो केलेला आहे.
यानंतर या बिल्डिंगमधील आपला शेवटचा युनिट आहे तो म्हणजे मास्टर बेडरूम, जी की बेडरूम आहे या बिल्डिंगच्या नैऋत्य दिशेला. या बेडरूमची साईज आहे साधारणतः अकरा फूट रुंदी आणि सतरा फूट लांबी. याच्यामध्ये आपण एक अटॅच टॉयलेट बाथरूमचे प्रोव्हिजन केलेले आहे. त्या अटॅच टॉयलेट बाथरूमची साईज आहे सहा फूट बाय अकरा फूट आणि उरलेला जो भाग आहे तो आपण बेडच्या ठिकाणी म्हणजेच बेडरूमसाठी आपण वापरत आहे. या प्लॅनिंगमध्ये विचार करत असताना आपण या ठिकाणी बघू शकताय की अगदी सुटसुटीत सर्व गोष्टी होतील याचा विचार आपण केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आम्ही जो हा पूर्ण केलेला प्रोजेक्ट आहे तो आपण या ठिकाणी बघितलेला आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की जर आपण घर बांधत असाल तर सर्व गोष्टींचा विचार जो आहे तो या ठिकाणी आपण केलेला पाहिजे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पहिली ती म्हणजे वास्तुशास्त्र. घर बांधत असताना वास्तुशास्त्राचा विचार जो आहे तो शंभर टक्के करायला हवा आणि सर्व प्लॅनिंगमधील सर्व गोष्टी ज्या आहेत ते वास्तुशास्त्राप्रमाणेच असायला हव्यात. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपण जे घर बांधणार आहे ते किती लोकांसाठी बांधणार आहे, म्हणजेच आपली रिक्वायरमेंट काय आहे आणि आपलं बजेट किती आहे यावर सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अवलंबून असतात. यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे प्लॅन एक्झिक्यूट करणे. प्लॅन एक्झिक्यूट करत असताना जो बांधकाम करणारा व्यक्ती आहे किंवा जो आपला इंजिनियर किंवा कॉन्ट्रॅक्टर आहे या सर्वांच्या चर्चेनं आणि ज्या त्यावेळेला योग्य निर्णय घेऊनच पुढे जाणं जे आहे ते महत्त्वाचं असतं. आता आपण या प्रोजेक्टमध्ये बघितलं की या प्लॅनिंगमध्ये जे आम्ही सर्व गोष्टी केल्या आहेत त्या करत असताना सर्व बाबींचा विचार करूनच आपण हे प्लॅनिंग जे आहे ते फायनल केलेलं आहे. या ठिकाणी विंडोजची साईज असेल, डोअर्सची साईज असेल किंवा टाईल फ्लोरिंगचे कलर असतील किंवा सीलिंगचं जे डिझाईन आहे हे करत असताना सर्व बाबींचा विचार जो आहे तो आपण केलेला आहे. जर आपण बांधकाम करणार असाल किंवा आपल्याला बांधकामाबाबत काही शंका असतील किंवा या व्हिडिओबाबत आपल्याला काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारावा किंवा जर आपल्याला बांधकाम करायचे असेल तर आम्हाला खाली दिलेला मेल I Dila contact करा आणि आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.